आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. वाल्मिक कराड संदर्भात महत्त्वाची घडामोड समोर येते ती म्हणजे वाल्मिकला घेऊन सीआयडी केजमध्ये रवाना झालेली आहे. केजकडे रवाना झाल्याचं समजतंय. वाल्मिक कराडला रात्री कोर्टात हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराड अखेर पोलिसांना शरण आलेला आहे. महत्त्वाची घडामोड, गेल्या काही दिवसांपासून वाल्मिक कराड फरार होता. या संदर्भात कारवाई करावी, आरोपीला अटक का करण्यात आलेली नाही असे सवाल विरोधकांकडून उपस्थित करण्यात येत होते. मात्र आता पोलिसांना शरण आलेला आहे वाल्मिक कराड आणि आता कोर्टामध्ये रात्री हजर केलं जाणार आहे. पोलीस सीआयडी कडून वाल्मिक कराड शरण आणि आता वाल्मिक कराडला घेऊन केजकडे रवाना झालेली आहे सीआयडी. रात्री उशिरा कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे वाल्मिक कराडला. सीआयडी पथक वाल्मिक कराडला घेऊन केजकडे रवाना झाल्याचं समजतंय. वाल्मिक कराड पोलिसांना शरण आलेला आहे.
मी देईन. आज सकाळी सुमारे साडेबाराच्या दरम्यान केज पोलीस स्टेशन बीड जिल्ह्यातलं त्याच्यातलं सी आर नंबर सहाशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीसच्या गुन्ह्यामधला फरार आरोपी वाल्मिक कराड हा स्वतःहून सी I D मुख्यालय ते हजर झालेला आहे. त्याला सी I D Pune यांनी ताब्यात घेतलेला आहे. जुजबी त्याची थोडीफार चौकशी करून तदनंतर त्याला आम्ही आमच्या टीमसह तपासी अंमलदार जे आहेत आमचे बीड सी I D पथकाचे अनिल गुजर यांच्या ताब्यात देण्याकरता त्यांना रवाना केलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय असेल, फक्त तेवढं एक सांगा.
पुढची जे सी I डीचे डीवायएसपी आहेत जे ह्या गुन्ह्याचा तपास करतायत त्यांच्या ताब्यात संबंधित फरार आरोपीला देण्यात येईल.
Hindi Hindi Hindi
आज आज सुबह साढ़े बारह के दरमियान केज पुलिस स्टेशन बीड जिला के C R number six hundred and thirty eight oblique two thousand twenty four offence में जो फरार आरोपी वाल्मिक कराड वो अपने खुद से सी I D मुख्यालय पुणे पर हाजिर हो गए हैं. उनको हमने ताबे में लिया है और आगे की कार्रवाई के लिए उनको पहले उनकी थोड़ी पूछताछ करने के बाद आगे की कार्रवाई के लिए जो उसके आयो है तपास करने वाले Shri Anil Gujar D Y S P Beed unit C I D के, उनके ताबे में लेने के लिए हमने उनको रवाना किया है.
या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाश, माहिती समोर येते आहे की केजकडे आता रवाना झालेली आहे पोलीस सीआयडी पथक वाल्मिक कराडला घेऊन. काय अधिक माहिती मिळते, कधीपर्यंत पोहोचतील केजमध्ये?
हो, नक्कीच. सकाळी वाल्मिक कराड सीआयडीच्या मुख्यालय अर्थात पुण्याच्या पाषाण रोडवर असलेल्या मुख्यालयामध्ये स्वतः आत्मसमर्पण केलेले आहे. इथं पोलिसांनी साधारण चार तासाच्या आसपास कराडची चौकशी केलेली आहे आणि चौकशीनंतर खरं तर सर्वांना वाटत होतं की सीआयडी कडूनच त्यांना अटक करण्यात येईल असं वाटत होतं, परंतु चौकशीनंतर सीआयडीचं पथक हे वाल्मिक कराडला घेऊन केजमध्ये जो गुन्हा यापूर्वी जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने केज सीआयडी कडे त्याला ताब्यात देण्यासाठी घेऊन गेलेले आहे.
हम्म
अवघ्या साधारण अर्धा ते एक तास अर्धा पाऊण तासापूर्वीच कराडला पुण्यातून केजच्या दिशेने रवाना करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर जो पुढचा तपास आहे ते केजचे डीवायएसपी आहे त्यांच्या निदर्शना निदर्शनामध्ये हा तपास होणार आहे.
जी जी
त्यानंतर काय नेमकी माहिती आहे ते आपल्याला समजणार आहे, परंतु सध्या तरी सीआयडीने त्यांच्या पथकासोबत कराडला बीडकडे रवाना केलं ही माहिती मिळत आहे.
अविनाश, अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून शोध सुरू होता वाल्मिक कराडचा. वाल्मिक कराड कुठं आहे असा सवाल उपस्थित केला जात होता. त्यानंतर अखेर शरणागती पत्करलेली आहे. मात्र पोलिसांना येऊन शरण झाल्यानंतर पोलिसांनी ताबा सीआयडी कडे दिलेला आहे. तर तपास सीआयडी कडून होणार आहे की या संदर्भात पोलिसांसोबत देखील समन्वय साधत हा संपूर्ण तपास होईल, चौकशी होईल, काय माहिती मिळतेय?
नाही, आत्ता जस्ट पोलिसां सीआयडी कडूनच आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे की डीवायएसपी सीआयडीचे जे आहेत त्यांच्याकडून तो तपास होणार आहे आणि त्यांच्याकडे दाखल असलेल्या गुन्ह्याबाबतची ही तपास त्यांच्याकडून होणार आहे.
हम्म
खरं तर इथं जर पुण्यामध्ये जर अटक करण्यात आली असती तर कराडचं मेडिकल करण्यात आलं असतं आणि त्याच्यानंतर इथे न्यायालयात त्याला उभं करण्यात आलं असतं, परंतु आता पुण्यामध्ये कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे सरळ कराड याचा याला केजमध्येच हे समूह संपूर्ण प्रोसेस पूर्ण करता येणार आहे.
हम्म
परंतु गेल्या काही दिवसांपासून फरार असलेला कराडला अखेर सीआयडी मध्ये त्याला शरण यावं लागलेलं आहे आणि आता पुढील जी कारवाई आहे ती पाहावी लागणार आहे की नेमकी सीआयडी कशा प्रकारे कराडवर कारवाई करत आहे, कारण की गेल्या काही दिवसांपासून कराडला अटक करण्यात यावी, मुख्य सूत्रधार जो आहे सरपंच देशमुख हत्या प्रकरणी मुख्य सूत्रधार कराडलाच मानण्यात येत होतं, त्यामुळं मोठा राजकारण होत होतं आणि आता कराड यांनी स्वतः आत्मसमर्पण केल्यानंतर नेमके सीआयडी कशा प्रकारे तपास करत आहे, त्याच्यावर कोणकोणते कलम लावणार आहे आणि कशा प्रकारे कारवाई करणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म हम्म जी जी येत्या काळामध्ये या संदर्भातला जो काही तपास होईल त्या तपासांती काय चौकशी होते आणि काय कारवाई केली जाते पाहावं लागणार आहे. तुर्तास धन्यवाद अविनाश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.